पाहिजे का? बिर्याणी पण एकदम मस्त झालेली आहे.
मठ्ठा. हॅलो, गुड मॉर्निंग, नमस्कार, welcome back to my channel Pallavi Ingal
vlog.
तर आज आम्ही जसं तुम्ही कालच्या ब्लॉगमध्ये पाहिलंच बिर्याणी बनवणार आहे. त्यासाठी मी ही साडी नाही घातलेली. तर मी ही साडी आज छान मस्त अशी साडी घातलेली आहे ते याच्यासाठी, कारण आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार आणि मनी काहीच नाही की गुरुवार आहे म्हणून आजचा. तर सकाळी सकाळी स्नेहाताईंचा फोन आला की आज गुरुवार आहे, मार्गशीर्ष महिन्याचा पहिला गुरुवार आहे, तुम्ही व्रत वगैरे मांडता म्हणून मी तुम्हाला कॉल करून सांगितलं. तर बरं झालं त्यांनी मला सांगितलं, <laughs> नाही तर माझा गुरुवार गेला असता मी, कारण माझ्याच ह्याच्यात बिझी होती, बिर्याणी हे ते करायचं आहे म्हणून. तर आपण व्हेज बिर्याणी बनवणार आहोत आज आणि गुरुवारची पूजा आहे, तर पूजा पण करायची आहे आरामात. तुम्हाला बॅकग्राऊंडमध्ये म्युझिक जे आहे पाण्याचं ते येईल. तर हे आंघोळीला केले आहे त्याच्यामुळे. तर असो, तर बिर्याणीचं आपण काल रात्री सर्व काही करून ठेवलेलं होतं. सर्व काही नाही, जे समजा राहू शकते, म्हणजे आदल्या दिवशी जी आपण प्रिपरेशन करू शकतो ती करून ठेवलेली आहे, जेवढी करायची तेवढी. आता करायची आहे मला पटकन पूजा, कारण कसं एक तर वेळेवर माहिती झालं त्याच्यामुळे. तर पटकन पूजा करून घेते आणि मग करते बिर्याणीला सुरुवात. तर आता पूजेचं मी आज काही शेअर करणार नाही आहे, कारण की धावपळ आहे जरा, त्याच्यामुळे. तर पूजा झाल्याच्या नंतर मी तुमच्यासोबत शेअर करणार. आज आहे उपवास, तर आपण उपवास जो आहे तो संध्याकाळी सोडू. मला पण उपवास आहे, स्नेहाताईंना पण उपवास आहे, त्यांना पण बोलवलं मी, मला थोडंसं मदत करू लागायसाठी या म्हणून. तर त्या येणार आहे, त्यांचं पण सगळं काही म्हणजे घरातले कामं वगैरे करून तर येईलच त्या. तर मी तोपर्यंत माझी पूजा म्हणजे देवाची पूजा वगैरे करून घेते आणि छान मस्त आरामात. आता कसं पोती वगैरे वाचावी लागते, त्याच्यामुळे वेळच होणार, तर म्हणून मी आता तुमच्यासोबत शेअर काही करणार नाही, तर व्हिडिओच्या ह्याच्यात मला वेळ होऊन जाईल म्हणून. तर मागच्या वेळेसची पूजा आहे तशीच पूजा, पण आज यावेळेस मी अशी विचार करत आहे की पाटावर खाली न मांडता मंदिरातच मांडते तिथे आणि दाखवतेच मग पूजा झाल्याच्या नंतर. चला तर मग मला आता भांडे वगैरे घासायचे आहे देवाचे आणि बस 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 बस. चला तर मग भेटते. आणि मी कशी दिसत आहे आज, ही साडी तर मी आधीच घातलेली होती, पण कशी दिसत आहे ते कमेंट्स करून नक्कीच सांगा. <laughs> नेहमीसारखीच आहे, फक्त साडीमध्ये फरक पडलेला आहे, फक्त साडी घातलेली आहे, वेगळं काहीतरी. तर चला, आणि केस बांधून ठेवलेले आहे कारण की कसं सुचत नाही म्हणून.
आणि हो, महत्त्वाचं विसरली होती, नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून द्या आणि व्हिडिओ शेवटपर्यंत मस्त एन्जॉय करा. मस्त असा व्हिडिओ राहणार आहे आजचा. आणि इथे क्लिअरिटीनं खूप छान येत आहे, मस्त येत आहे. चला बाय. मी माझं अर्धं काम करून ठेवल्याबद्दल हे कचरा फेकून द्या बाहेर. मी पूजा करत होती आणि बघा अशी पूजा केलेली आहे. आणि आज छान मस्त फुलं वगैरे सापडले ना, मस्त वाटत आहे पूजा. तर अशा पद्धतीने मी इथेच आता वर पूजा मांडली, कारण की कसं इथे थोडंसं स्पेस कमी पडते म्हणून. तर आज आहे थोडीशी घाई गडबड म्हणून. देवी माता थोडं जरी काही कमी असेल तर चुकभूल माफ करून द्या. आणि मी पूजा करतपर्यंत यांनी बघा इथे तांदूळ भिजत घालून दिले, पुन्हा हे कापकूप करून ठेवून दिलं. मग हे बघा पसारा घालून ठेवलेला आहे. तर जाऊ द्या असो, आता त्यांच्या हातचा आणि माझ्या हातच्यात फरकच पडते थोडंसं. तर हे आता तांदूळ एवढे लागणार, 20 जण आहे म्हणते. तर चला आता हे तांदूळ भिजू घालून अर्धा तास तरी भिजू घालत ठेवते आणि मग याला एक उकळी आणून घेते. तर याच्यात तर मावणार नाही, मागच्या वेळेसारखी फजीत हवी. तर गंज काढून ठेवलेले आहे, बाहेर ठेवलेले आहे ते गंज. तर असं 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 तसं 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 समजून घ्या आता तुम्ही. <laughs> आता हे पूर्ण मॅरिनेट करायसाठी ठेवते मी. सर्वात आधी एक केळ खाऊन घेते, कारण की कसं थोडंसं बरं वाटते. उसळ वगैरे काहीच खाणार नाही, कारण उसळाने खूप जास्त त्रास होतो मला. मागच्या वेळेस भयंकर असा त्रास झाला, म्हणून आता केळच खाते. स्नेहाताईंना कॉल करते, विहान आला असेल बहुतेक. विहान येईल आता, आता त्या विहान आल्यानंतरच येईल. तर असं. आणि आज शानू पण लवकर येणार आहे, कारण त्याची होती एक्झाम आज म्हणून. चला आता मी लावून देते मोबाईल स्टँडवर आणि मग बाकीचं करत बसते. तर व्हॉइस ओव्हर करणार, कारण सध्या बोलण्याच्या कंडिशनमध्ये नाही आहे मी. लागलेला आहे मोबाईल स्टँडवर, तर करते कामं. एकतर साडी घालून आहे त्याच्यामुळे जास्तच.
चला तर मग आता बिर्याणी करायला सुरुवात करूया. आणि सर्वात आधी जे आहे ते आपण पूर्ण व्हेजिटेबल जे टाकायचे आहे ते पूर्ण मॅरिनेट करायला ठेवावं लागते, म्हणून सर्वात आधी ही प्रोसेस करावं लागते मॅरिनेट करण्याची. तर इथे आलू वगैरे धुवून घेतलेला आहे, कारण सर्व खूप जास्त स्टार्च असतो आलूमध्ये, तर दोन पाण्याने छान मस्त धुवून घेतलेला आहे. त्याच्यानंतर मग जे आलू, कोबी, गाजर, बीन्स, पुन्हा बस एवढंच होतं. आणि पनीर जे आहे ते तुम्ही तुमच्या इच्छेनुसार टाकू शकता, नाहीतर नाही टाकू शकत. आम्ही काही टाकलेलं नाही आहे यामध्ये, पनीर मागच्या वेळेस टाकलेलं होतं. तर हे पूर्ण व्हेजिटेबल छान धुवून घेतलेले आहे आणि आता याला मी गंजात शिफ्ट केलेलं आहे, एकत्र केला आहे आलू वगैरे सर्वच काही. आणि हो, याच्यात वाटाणेसुद्धा टाकलेले आहे. तर वाटाणे धुवून घेतले, छान फ्रोझन वाटाणे आणले होते. आणि कोबी मला असं वाटत होतं की खूप कमी होणार म्हणून मग मी ते कोबी पुन्हा आणखी ठेवली होती, तर ते कोबी टाकलेली आहे पुन्हा. तर हे छान साफ करून घेतली आणि कोबी जी आहे ती खूप छान होती, काहीच बिलकुल त्यात म्हणजे जनावर नव्हते काहीच. तर ते पूर्ण छान धुवून घेतलं. पुन्हा त्याच्यात जे पाणी होतं खाली खाली पडलेलं जे पाणी होतं ते पूर्ण पाणी काढून घेतलं. आणि हे याच्यामध्ये टाकलेलं आहे दही, पूर्ण दही कमसे कम 20 रुपयाचं दही आणलं होतं यांनी, किती होणार तरी माहीत नाही, तर 20 रुपयाचं दही आणलं होतं ते पूर्ण टाकलेलं आहे. त्यात बिर्याणी मसाला जो रेडीमेड येतो तो बिर्याणी मसाला टाकलेला आहे. आणि आता यात बघा डायरेक्ट माटच उचलून <laughs> पाणी टाकलं, कारण गडवा म्हणते तर थोडं थोडं पाणी टाकण्यापेक्षा एका दमाने पूर्ण पाणी टाकून घेतलं, कारण मला घाई खूप होती, म्हणजे पटपट झालं पाहिजे म्हणून, कारण सर्वजण गेले नाही पाहिजे, 2च्या आत सर्व करायचं होतं. तर यात तिखट, मीठ, हळद आणि बिर्याणी मसाला तर आपण टाकलेलाच होता आणि मीठ हे सर्व टाकून आणि अद्रक लसणाची पेस्ट ते नंतर टाकली मी, कारण मला आठवण नव्हती राहिली म्हणून. तर इथे छान पूर्ण हे छान हाताने मिक्स करून घ्यायचं आणि यात थोडंसं सांबार पण टाकायचा. आणि हे सर्व झाल्याच्यानंतर ते ठेवलं मी बाजूला आणि झाकून. आणि मग हे अद्रक लसणाची पेस्ट मला म्हणून सांगितलं होतं ना, आठवण नव्हती राहिली म्हणून टाकायची, तर आता टाकलेला आहे अद्रक लसणाचा पेस्ट आणि सांबार वगैरे टाकून छान मस्त पुन्हा याला तसंच ठेवून दिलं. आणि ओटा साफ करून घेतला, कारण मला सुचत नाही, ओटा असा थोडासा क्लीन असला तर सुचते. तर पाणी गरम करायला ठेवलेलं आहे, कारण भात शिजू घालायचा होता म्हणून. तर इथे अर्धा तास झालेला होता तांदूळ भिजू घालून, तर इथे भात शिजायला ठेवलेला आहे. आणि मग यामध्ये टाकायचं छान तेजपत्ता, कलमी, शहाजिरं जे असते ना ते वापरायचं बिर्याणीमध्ये. तर शहाजिरं, कलमी, तेजपत्ता, ते स्टारफूल असते ते, बडी इलायची, छोटी इलायची, लवंग आणि अजून काय बस एवढं असं भात जेव्हा शिजतो ना तेव्हा याच्यामध्ये टाकून द्यायचं हे. आणि मग याच्यात तेल टाकायचं, 2 ते 3 बुटले छान असं तेल टाकलेलं आहे, कारण भात भरपूर मोठा आहे म्हणून. आणि इथे मी आता करत आहे कांदा फ्राय. फ्राय कांदा आहे ना म्हणजे बिर्याणीची जान असते, तर बिर्याणीमध्ये ना जो फ्राय कांदा असते तो खूप मोठा एक <laughs> हे आहे. तर कांदा भरपूर असा चिरलेला होता, काल रात्रीच आम्ही चिरलेला होता कांदा आणि झाकून नाही ठेवला मी इकडे, कारण खराब होऊन जाईल म्हणून. तर हवेतच रात्री मी तिकडे हॉलमध्ये म्हणजे कापडावर असा टाकून मस्त सुकू दिलेला होता. तर इथे छान कांदा बघा अशा पद्धतीचा असा फ्राय करून घेतला मस्त. आणि आता इथे ठेवलेला आहे गंज. तर गंजाचं कसं झालं, मला असं यांना मी म्हटलं की ह्या गंजात म्हणजे एवढा गंज मोठा गंज नाही पाहिजे, नाही पाहिजे, पण तरी जाऊ दे म्हटलं. हे म्हणे ठीक, अगं एवढा गंज होऊन जाईल म्हणे बरोबर, तू ऐक म्हणे माझं म्हणे. मग मी त्यांचं ऐकलं, ठीक आहे म्हणलं, पण तरी माझं मन न होतच नव्हतं. तर भात बघा इथे मी भात उकळून झाल्यानंतर म्हणजे 90% शिजू द्यायचा आहे भात. तर 90% शिजल्यानंतर चाळणीमध्ये काढून ठेवलेला आहे. चाळणी जी उचलली ना मी, ते चाळणी 2 चाळण्या भात होता, एका चाळणी बघू शकता तुम्ही थोडंफार दिसत आहे, तर ते काढून ठेवलेलं आहे. आणि इथे बघा आता ते जो कांदा हे केला होता ना आपण, फ्राय केला होता ना, त्याच कांद्याचं तेल टाकलेलं आहे आणि आणखी थोडंसं तेल पाहिजे होतं ते टाकलं. तर काही नाही, आता सिम्पलशी अशी रेसिपी आहे, खूप मस्त सोपी रेसिपी आहे. तर इथे शहा जिरं जे आहे तेल गरम झाल्यानंतर ते टाकलं, नंतर अद्रक लसणाचा पेस्ट टाकलेला आहे आणि मिरच्या, हिरव्या मिरच्या आहे ना त्या टाकल्या होत्या, तर हिरव्या मिरच्या टाकल्या. बस आता हे थोडंसं झालं की हे आपलं मॅरिनेट केलेलं जेवढं काही आहे थोडंसं तिखट टाकलं, कारण मला असं वाटलं की यामध्ये तिखट कमी पडलेलं आहे, म्हणून मग मी याच्यात थोडंसं तिखट टाकलं आणि छान वाटते ते तेलात तिखट टाकलं ना थोडंसं तर आणखी चांगला एक वेगळा फ्लेवर येतो. तर इथे पूर्ण मॅरिनेट केलेले जे व्हेजिटेबल्स आहे ते पूर्ण टाकून दिले यामध्ये आणि हे छान मस्त असं शिजू द्यायचं, कारण आपल्याला लावायचे आहे लेअर, त्याच्यामुळे ना जे मॅरिनेट केलेलं आहे ते चांगलं असं शिजू द्यावं लागते, म्हणजे असं पूर्णपणे असं म्हणजे शिजलं पाहिजे. तर हे बघा माझी इथे यांना बडबड सुरू आहे, ते एवढा गंज नाही होणार, नाही होणार, म्हणजे छोटा गंज पाहिजे, कारण की कसं लेअर लावायच्या म्हटलं तर गंज कसा असा परफेक्ट झाला पाहिजे बरोबर असा, तर तेव्हाच ते बरोबर लेअर येते. एवढ्या मोठ्या गंजात कसं म्हणजे एकच लेअर येऊन जाईल, कारण की भात बरोबर ॲडजस्ट नाही होणार म्हणून. तर इथे मी तो गंज उचलला आणि हा गंज ठेवला यामध्ये आणि बघा हे जे आहे ना हे शिजायला भरपूर वेळ लागला, खूप वेळ लागला. तर मग मी म्हटलं चला आता ते शिजेपर्यंत मठ्ठा होऊन जाते, तर मठ्ठा केला मी इथे बिर्याणीसोबत. मठ्ठा करायसाठी इथे सर्वात आधी जे पेस्ट असते मठ्ठ्यामध्ये टाकायचा तो काढून घेतलेला आहे. त्यामध्ये टाकलेला आहे मिरची, जिरं, सांबार आणि पुदिन्याचा पाला असला तो, नाहीतर मग चाट मसाला आणायचा बस तो, आणि काळं मीठ, साखर आणि आपलं साधं मीठ टाकू शकता तुम्ही थोडंफार चवीनुसार. तर हे सर्व मिक्सरमधून बारीक काढून घेतलेलं आहे आणि दही जे आहे ते दही छान मस्त असं फेटून घेतलं आणि यामध्ये टाकलेला आहे तो जो मसाला तयार काढलेला होता आपण तो मसाला पूर्ण. आणि इथे सोबतच हे पण काम सुरू आहे की शिजलेलं आहे का म्हणून कोबी वगैरे तर व्हायचं आहे अजून. तर हे यामध्ये जर साखर टाकली होती त्याच्यामुळे पूर्ण असं चिपून गेलं होतं, म्हणून यात थोडंसं पाणी टाकलं आणि हे पूर्ण आणखी एक वेळा फिरून घेतलं आणि हे छान असं फेटून घेतलं म्हणजे दह्यामध्ये, आणि हातानेच काढावं लागलं कारण की निघतच नव्हतं, जे कोणत्या कोणत्यातलं ते निघतच नव्हतं, म्हणून मग ते पूर्ण असं मिक्स करून घेतलं. आणि काळं मीठ नव्हतं तर मग मी स्नेहाताईंना म्हटलं, कॉल करून सांगितलं, स्नेहाताई थोडंसं काळं मीठ घेऊन या, मला आठवण नाही राहिली म्हटलं, तर त्यांनी काळं मीठ आणलं, ते ते टाकून द्या म्हटलं, त्या करत आहे तिकडे मट्ट्यामध्ये काळं मीठ टाकत आहे. तर इथे हे आता आपलं शिजतच आलेलं आहे. तर आता हे मी तावा ठेवलेला आहे खाली सर्वात आधी, कारण की कसं त्याला फक्त आता दम द्यायचा आहे, बाकी सर्व रेडीच आहे. तर याच्यातला अर्धा मसाला जो म्हणजे अर्धा जे आहे आपण मॅरिनेट केलेले व्हेजिटेबल्स ते काढून घेतले आणि यामध्ये आता लेअर टाकणार. तर खाली आहे आणखी कोबी म्हणजे जे व्हेजिटेबल्स आहेत ते, आणि त्याच्यानंतर भाताची लेअर, आणि मग पुन्हा हे जे कोपरमध्ये काढून ठेवलेलं आहे ते पुन्हा मधात एक लेअर टाकायची, त्यावर कांदा वगैरे टाका, जो फ्राय केलेला कांदा आहे ना तो टाकायचा, तो पण टाकत राहायचा लेअर बाय लेअर. तर ते आता याची लेअर देणार आणि मग जो दुसऱ्या चाळणीतला जो भात आहे तो यामध्ये टाकून देणार आणि पुन्हा त्याच्यावर कांदा सांबार छान मस्त असं टाकायचं. आणि हा जो गंज घेतला होता ना हा परफेक्ट झाला होता. मला आधीच अंदाज समजला होता की याच्यामध्ये बरोबर होऊन जाईल म्हणून, पण कसं ते थोडंसं ऐकावं लागतं <laughs> आखरी त्याच्यावर या लागते, पण थोडंसं ऐका पण लागते, म्हणजे कसं त्यांचं पण मन समाधान <laughs> होऊन जाते. तर असं झालं शेवटी माझ्या म्हणण्यानुसारच गंज ठेवावा लागला असो. तर दुसरी पण लेअर आता आपली लागलेली आहे. कांदा वगैरे छान स्प्रेड केला, त्यावर सांबार टाकायचा राहिला होता म्हणून मग इथे सांबार आणलेला आहे, तर सांबार टाकलाच नाही आता यांनी. आणि इथे पुन्हा आता लेअर लावत आहे दुसऱ्या भाताची. तर छान मस्त असा चमच्यानी असं प्लेन करून घेतलं त्याला मस्त असं व्यवस्थित दाबून, आणि या गाजराचे असे तुकडे केलेले होते, मस्त छान दिसते पण आणि चांगले लागते गाजर वगैरे. आणि त्यावर टाकला पुन्हा कांदा फ्राय केलेला कांदा टाकलेला आहे. आणि त्यावर आता कोथिंबीर म्हणजे सांबारने छान मस्त असं छान सजवून घेणार आणि चव पण मस्त लागते मला खूप. आणि इतकी कलरफुल दिसत होती ना बिर्याणी, मस्तच अशी दिसत होती. आणि हे जे आहे हे टाकायची मला आठवण नाही राहिली, फूड कलर जो असते ना तो. तर मग आता इथे नंतर लक्षात आलं तर टाकून दिला. तर आता काही नाही, आता बस याला छान मस्त असा दम घेऊ द्यायचा मस्त असा. आणि यावर असा ठेवलेला आहे कोपर, त्याच्यावर ठेवलेला आहे पोळपाट, म्हणजे छान वाफ नाही जाणार.
झाली बाबा बिर्याणी आमची. आता घेत आहे दम आणि आम्ही पण घेतो आता थोडासा दम.
त्याच्यात दाखवायला पाहिजे तुम्ही ते.
हो आहे का नाही, दम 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 आहे बघा समस्तच अशी. असं ते फोटो काढा बरं, काढा. हे इथं कॅमेरा आहे.
हे पहा बरं दिसलं होते.
आणि बघा हे डायरेक्ट <laughs> मला मगाशी लक्षातच नाही, घाई गडबड होती, हे नेत होते तेव्हा, तर व्हिडिओ करायचं काही लक्षातच नाही राहिलं. तर बिर्याणी बघा पूर्ण संपवून आणली बिर्याणी आणि मस्त बिर्याणी झाली म्हणून असा रिव्ह्यू आलेला आहे हे आपल्याला. तर छान अशी बिर्याणी तुम्ही पण ट्राय करून बघा. आणि यांना बघा केक कट केला ना तर पूर्ण केक टी शर्ट वगैरे बेकार झाली होती. आणि माझ्या आईचा कॉल आला होता आणि त्याच्यामुळे आवाज नव्हता येत त्या क्लिपचा.
आता व्हिडिओ आपला व्हिडिओ कॉल सुरू होता ना. हो.
आता मी एका मला
पण मी काय म्हणत आहे, पूर्ण श्रीखंड बनवलं, पण असं दाखवत काऊन आहे तुम्ही का मी कमी केलं मग श्रीखंड.
म्हणून म्हटलं मी पूर्ण नाही घेतला बा, म्हणून हलवा लागेल. चमचा
तुमच्याकडून मी करूनच घेतलं ना श्रीखंड ना, चमचा नाही हलवला काही, पूर्ण श्रीखंड केलं तुम्ही.
चमचा
तर तुम्ही असं काऊन दाखवते का मी फक्त चमचा हलवत आहे बाईच्यात.
बस असंच.
हे श्रीखंड केलं आम्ही, दही उरलं होतं तर आम्ही म्हणजे स्नेहाताई कडून मी करून घेतलं, कारण स्नेहाताईने आज मला धोका दिला, उशिरा आल्या त्या. कामं होते म्हणा आज, मीच म्हणलं त्यांना आरामात या बा म्हणून, पण तरी धोका दिला स्नेहाताई तुम्ही मला.
होती असं जाऊ दे, होती असं जाऊ दे.
हां हो होतेच आहे म्हणा.
जायफळ नाही का तुमच्याकडे?
जायफळ आहे ना आमच्याकडे, थांबा थांबा देते की.
न्याव ना मग थोडंसं.
हे थोडंसं हे करा लागेल पण अद्रक टाकता?
अद्रकाचं आहे? अद्रकाची आहे का म्हटलं?
हो मी म्हणलं अद्रकच टाकता का.
नाही, फ्रीजमध्येच ठेवता डायरेक्ट.
मग का करणार, बाहेर पसारा राहते ना पडून.
किसमिस सहित.
किसमिस सहित फ्रीजमध्ये. घ्या. धुवाचं आहे का ते? पाणी पडेल त्याचं, पुसाचं आहे
म्हटलं ना. नाही नाही, एवढं नाही पडत पाणी. मी जायफळ टाकत याच्यामध्ये.
एवढं. मी जायफळ
जायफळ नाही छान.
का बनवत आहे बासुंदी?
अहो एक नाही का माईक घ्या लागते आपल्या.
दे, मी खाऊन घेतो थोडीशी आता.
हो का?
मी खाल्लीच नाही.
हां आणला का? धुवाचा आहे का?
हो.
काल नेलेला डब्बा आज आणला धुवासाठी.
भरून द्यायचा आहे का?
चला तुम्हाला देऊ का
हो, दे बरं थोडीशी.
बस होईल ना जायफळ?
ते?
थोडीशी.
अजून का पाहिजे? काजू किसमिस तुमच्या घरून घेऊन या स्नेहाताई.
आणतो ना.
राहू दे ना.
किसमिस नाही पाहिजे ना, काजू बदाम.
किसमिस आहे माझ्याकडे, फक्त काजू बदाम नाही. बदामही आहे, काजू नाही आहे.
काय ढोकळा आहे का हे?
अरे तुझा हे केलं ना त्या होईल, पतलं होईल ते.
हो तुम्हाला म्हणजे श्रीखंड आणि ढोकळ्याच्या याच्यातलं फरक नाही समजत?
हो. घे ते.
कमाल आहे. तर झालं सर्व काही झालं. काय आठवण आहे, शानूनी कपडे काढून ठेवले वाटते. तर झालं सर्व काही. आणि आता आता फक्त भांडे घासायचे आहे, पुन्हा भांडे निघाले तर भांडे घासायचे आहे, पुन्हा झाडून टाकते आणि पुऱ्या करायच्या आहे. श्रीखंड केलं ना तर मी म्हटलं याला सोबत थोडंसं <laughs> पुऱ्या केल्या तर आणखी छान होऊन जाईल. आणि आज तसाही उपवास आहेच, तर अलग जे आम्ही बिर्याणी काढून ठेवली होती कुकरमध्ये ते बिर्याणी आणि पुन्हा पुऱ्या श्रीखंड, तर छान असा बेत झालेला आहे आज. न प्लॅनिंग करता न काही करता, म्हणजे न काही करता नाही श्रीखंड केला आता, तर न प्लॅनिंग करता छान मस्त असा आजचा बेत झाला. बिर्याणीचा तर होताच आधी प्लॅनिंगनुसार, पण पुऱ्या आणि श्रीखंड झालं, छान झालं मस्त सर्व काही. आणि करते आता मी झाडझूड करते, भांडी घासून टाकते आणि मग थोड्याच वेळात दिवाबत्तीची वेळ होऊन जाईल. आणि शान्वी आली आहे शाळेतून, ती गेली खेळायसाठी. आज लवकर आली कारण तिची एक्झाम होती म्हणून. तर असं झालं आहे सर्व छान झाली म्हणे सर्व बिर्याणी. सर्वांचे फोन येत, सर्वांचे नाही सिस्टरचे वगैरे फोन आले मला, छान झाली म्हणे, मस्त झाली म्हणे बिर्याणी. तर आमची पण ऑर्डर घेत जा. आणि काही आम्ही तर काही टेस्ट केली नाही आहे, संध्याकाळी आम्ही करू. चला तर मग आता मी पटपट कामं करून घेते आणि साडी चेंज करून घेते. आता कंटाळा येत आहे मला, म्हटलं संध्याकाळपर्यंत तरी ठेवणार, पण आता येत आहे मला कंटाळा, तर साडी चेंज करून घेते आणि मग बाकीची कामं करते. भांडे बघा एवढे भांडे निघालेच पुन्हा. तर हा कुकर, सॉरी, हे चांगलंच आहे. काल नाही ह्याच्यावर कांदा वगैरे चिरला ना तर हे पूर्ण बेकार झालं पोळपाट. या कुकरमध्ये काढून ठेवली होती, त्यामुळे चांगलाच आहे. एवढे भांडे घासून टाकते मी, गंज झाला पूर्ण खाली बिर्याणीचा.
संध्याकाळच्या जेवणाची वेळ झाली तर मग मी ड्रेस वगैरे चेंज करून घेतला आणि मग बसलेलो आहोत जेवण करायसाठी. आणि आम्ही काहीच विचार नव्हता केला की असं आमची आजची थाळी असणार म्हणून, पण मस्त पुऱ्या केल्या तर मला आलूच्या चटणीची आठवण आली, तर मी म्हटलं नाही आता तुमच्या हातची आलू चटणी होऊ द्या.
पाहिजे का? सांबार मस्त आहे.
स्नेहाताई कसं झालं?
मला तर भूक लागलेली आहे. मी सुरू केलं. एकदम छान झालेल्या आहे पुऱ्या.
करा करा.
बिर्याणी अजून टेस्ट करायची.
आलूची चटणी स्नेहाताईंनी केली, श्रीखंड आलूची चटणी स्नेहाताईंनी केली. बिर्याणी पुरी कशी झाली?
बिर्याणी पण एकदम मस्त झालेली आहे.
मठ्ठा मठ्ठा पिऊन सांगा.
एक नंबर. मठ्ठा काही मी खाल्ला नाही, I mean पिला नाही.
पिला.
मठ्ठा चांगला आंबट आहे.
आंबट आहे, आंबट गोड पाहिजे होतं का?
थोडंसं पाहिजे.
गोड पाहिजे होतं आहे ना.
अरे पोळ्याला आपण
इकडे चालता, इकडून चालता असं गोल फिरत.
हॉट पॅन्टच घालून पडतो. नवरी एवढं
पुन्हा टी शर्ट चेंज केली मी, कारण ड्रेस माझा ओला झाला होता आणि टी शर्ट घातल्यानंतर टी शर्ट पण ओली झाली. आता काही चेंज करत नाही म्हटलं. <laughs> तीन सकाळी साडी, मग ड्रेस, आता टी शर्टवर आले. चला तर मग जेवण वगैरे झाले आमचे आणि इकडून चांगलं दिसतं. जेवण वगैरे झाले आमचे आणि आता आली आहे मी बाहेर फिरायसाठी. स्नेहाताई आणि मी दोघीजणी. आता बरेच दिवस झाले आमचे फिरणं वगैरे सर्व बंदच होतं, त्याच्यामुळे थोडंसं असं वाटत आहे वजन वाढल्यासारखं. तर आता आजपासून करणार सुरू फिरणं.
चौकट लागली का हे? आधीच भांडणं चालू होते.
कुठे हा ते त्यांचे आवाजच मोठे मोठे आहे ना आवाज. इथे बाहेर सानू सानू दरवाजा उघडून बाहेरच येते.
आपण जातपर्यंत वाज.
काय दोघं आहे अंदर, त्याच्यामुळे आम्हाला आलाय थोडासा विचार की बरोबर राहणार की नाही, की भांडणारच नुसते भावून. आजकाल त्यांनी भांडणं सुरू केलेले आहे, नाही तर पहिले काही पाहायचं काम नव्हतं नाही आता. आता तर नुसते दोघं जण मारामारी हे तेच करत राहते.
15 मिनिट आहे आपल्याकडे, मग आमचं हे आहे.
काय आहे तुमचं? हां, यांचा डान्सची प्रॅक्टिस आहे.
प्रॅक्टिस आहे आमची, प्रॅक्टिस.
तर यांचा खूप डान्स आहे असा मस्त मोठा, खूप मोठ्या स्टेजवर छान स्नेहाताईला काम ते अपॉर्च्युनिटी भेटलेली आहे.
माझा मोबाईल चालू.
<laughs> स्नेहाताई जिंकून ये जा,
मेडल घेऊन.
मेडल घेऊन ये जा. चला तर मग मी आजच्या ब्लॉगला इथेच एंड करते. आणि आजचा ब्लॉग तुम्हाला, आजचा छोटासा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कसा नाही कमेंट्स करून नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा. बाय बाय, भेटू उद्या.